बघू शकता ते काठवडी शेळ्या आहे. तर कसे कसे आणि काय रेट सांगितलं यांचे?
शेळ्या आता पूर्ण ही दुधाची दावण बांधलेली आहे.
हां हां हां.
एका टायमाला दीड ते दोन लिटर दूध देणार शेळ्या. रेट आता जशी शेळी घेतली तसा रेट अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजार, क्वालिटी पाहून सन रेट.
तर मित्रांनो तुम्हाला एकदा शेळ्या दाखवून देतो मी, मोठमोठ्या शेळ्या सगळ्या बघू शकता तुम्ही.
का मामा, हे बघा खाली बघा, गड्डे बघा शेळीला.
हे बघू शकता मित्रांनो काशी. आणि साधारण हायेस्ट किती दूध देत आहे काठवडी शेळ्या?
हा
म्हणजे जास्त दूध किती देऊ शकताय?
जास्त दूध आता कधी खावडलं कधी चांगलं तुम्ही तर एका टायमाला दोन ते अडीच लिटर दूध देऊ शकते.
हां, म्हणजे चार लिटर पर्यंत देतं समजा.
हो,
तर मित्रांनो असा विषय. आणि चार लिटरची जी शेळी ती काय किमतीला भेटते?
ती बावीस तेवीसच्या पुढं दादा.
बावीस तेवीसच्या पुढं.
एका टायमाला कधी ती अडीच आणि दोन लिटर दूध देऊ राहिली ना, बावीसच्या पुढंच चालावं लागेल.
हां, बावीसच्या पुढं.
पण वस्तू पण एक नंबर मिळेल.
आणि हे सगळं समजा गाभण आहे का खाली झालेलं आता?
हे पूर्ण दुधाची शेळी, बच्चे पूर्ण विकले गेले आमचे.
पूर्ण दुधाचे बच्चे विकले गेले.
हो, आमच्याकडे कसं दुधाचं सीझन असल्यामुळे बच्चे वेगळे विकता आणि दुधाच्या शेळ्या वेगळे विकता आम्ही.
आणि आणि किती दिवस झाले यांना खाली येऊन असं?
आठ पंधरा दिवस झाले फक्त, जास्त नाही.
जास्त नाही समजा, आठ ते पंधरा दिवस.
हा,
तर मित्रांनो असा विषय तुम्ही बघू शकता. आणि साधारण रेट बा अठरा पासून त्या खाली नाही होणार समजा, शेळी राहून समजा.
अठरा पासून पुढं ना, सम जसा माल राहिला तसे. हा,
तर मित्रांनो असा विषय बघू शकता तुम्ही. आणि कुठून आणता दादा तुम्ही शेळ्या?
आपली जुनागडची खरेदी असते दादा.
जुनागड.
आपल्या हप्त्याला दीडशे बकरी कमी पडते आपल्याला.
हां हां,
हे आता बांधलेले आहे, बाकीचे इथं मोकळे आहे बकरे.
बरोबर. मित्रांनो बघू शकतो तुम्ही हे सगळ्या शेळ्यांच्या जे पूर्ण काठवडी नाही
पूर्ण काठेवाडी टोटल. आता माझी परत बुधवारी एक गाडी येणार आहे.
बुधवारी
बुधवारी चाळीसगावला गाडी येणार माझी. तिच्यात कमसे कम पन्नास ते साठ शेळी गाभण असेल आणि उर्वरित तीस शेळी जनलेली असेल.
गाभण. हे असा विषय मित्रांनो. तर सौदा चालू आहे इकडं.
हा
म्हणूनच आहे फक्त इसार नाही, मी म्हणत नाही तुम्हाला काही इसारचे, फक्त मला आहे ना जास्त नका द्या, तुमच्याकडून जास्त नाही घेणार मी.
घ्या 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 घ्या. नाही नाही, घ्या घ्या.
हे जे आठ बच्चे आहे का का पुरे घेता
हे एक एक नको तेवढं.
नाही का?
ते पंधरा
हां, ते आठ बच्चे आहे का तुम्हाला? आठ बच्चे मी एकवीस हजार रुपयाचे लावून टाकल दादा. हे फक्त मला द्यायचे म्हणून फक्त.
नाही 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 नाही
हा,
नाही, लय लय माग पडतंय ते.
अहो ते अहो हा
आठ दोन्ही सोळा हजार बरोबर आहे आणि वर अं, शंभर म्हणलं ते
चोवीस चोवीस हजार होते, मी तुम्हाला एकवीस हजार रुपये सांगून दिले दादा.
बघा मग तुमच्या हिशोब.
द्या सर, द्या ना सोळा हजार, सतरा हजाराला द्या, सतरा हजाराला द्या.
नाही हो माऊली, तुम्ही काल बी तसंच, तुम्ही ना खाय म्हटल्यावर खाते नाही दादा. काल बी घरी तुम्हाला देतच होतो.
नाही नाही
हे सर घ्या
नाही इसार नका
नाही नाही
येड्यावानी करा नका, राहू द्या,
मला, फक्त
नाही नाही
हाय बरोबर.
शब्द द्या, शब्द द्या.
नाही शब्द नाही.
इसारच नाही, शब्दाचा भुकेला मी फक्त.
बरं का, त्या पाठी बी घे- घेऊन टाकतो आम्ही त्याचा.
हा ते बी नेतो, ते बी ने, ते बी घेतले तुमच्या.
नाही त्या बी द्यायच्या आहे ना तुम्हाला, द्यायच्या आहे ना.
हा जाऊ.
हो, त्या बी द्यायच्या आहे ना.
हा साडे सोळा साडे राहू द्या, असू द्या, मारा थाप.
नाही असं मी तुम नाही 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 हो, नाही हो, असा कोणता व्यवहार करू राहिले दादा?
नाही नाही मारा नका नका येणं करू, राहू द्या. लांब आलोय राव इतक्यान.
काय राग नाही मला. नाही.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही बघू शकता, आज आपण आलोय चाळीसगाव मार्केट आणि शेळ्यांचा बाजार. जसं आज शनिवार, काठेवाडी शेळ्यांसाठी प्रसिद्ध आहे बाजार. तर चला बघूया काय किमती काय नाही आज. तुम्ही बघू शकता कोणत्या जातीची आहे?
हे गावरान शेळी दादा, गावरान शेळी, गावरान.
इकडे जवळ गावरान आहे का?
हो.
आणि हिला किती बच्चे झाले आता?
तिला दोन बच्चे दादा.
हे दोन आहे का?
हो.
आणि काय किंमत सांगितली यांची?
तिचे फक्त साडे सोळा हजार रुपये.
साडे सोळा.
हो.
आणि खाली काय दिलेलं आहे? पाट आहे का?
पाड बोकडे आहे.
पाट आणि एक बोकड्या.
हो.
आणि फायनल किती आहे बरं?
फायनल लिहून टाकू आपण तिला बारा हजाराला.
दहा पर्यंत नाही होणार, शेवटी बारा हजार.
नाही, बारा हजाराचं. हो
आणि बच्चे विक्यासाठीच का
हो, पिल्ले आहेत आपल्यापाशी, यांचे पिल्ले आहेत ते सगळे.
सगळे का?
आपल्यापाशी एकूण वीस बकऱ्या होत्या.
हां हां,
वीस बकऱ्यापैकी दोन बकऱ्या विकली, आता पाच बकऱ्या मागताय.
पाच बकऱ्या मागताय.
हो.
काय सध्या काय चालू आहे सौदा वगैरे?
त्यांच्या मागू मागू राहिले नऊ हजार रुपयांना, आम्ही त्यांना बोललो साडे नऊ हजार रुपयांना.
एक बकरी साडे नऊला.
हो.
ती बाकी का खाली होती?
आता त्यांना खाट्या आहेत त्या.
खाटे आहे.
हो, या ना इकडे या ना.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, सगळे गावरान बकऱ्या आहे ना?
हो, पूर्ण गावरान शेळ्या या.
गावरान शेळ्या बघू शकता. आणि यांच्या काय सांगितलं किमती तुम्ही?
हां, हे पहा त्यांच्या का त्यांच्या आम्ही सांगू राहिलो आता साडे नऊ हजार रुपयानं. हे बघा.
साडेनऊ हजाराला एक समजा.
हो, हे पहा,
आणि किती वेताचे आहे काय?
तीन तीन चार चार वेताची शेळ्या आहे.
तीन तीन चार चार येतो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, असे रेट चालू आहे सध्या. मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता पूर्ण काठेवाडी ना.
हो, काटोडीत पुरे.
किती आहे आज बकऱ्या आणि काय सांगितलं किमती वगैरे आज?
पंचवीस पंचवीस. किंमत सांगायची दुधाच्या शेळीची अठरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये फायनल आहे.
पंधरा हजार, त्यापेक्षा कमी नाही होणार.
हो, नाही फायनलचा आकडा मग काय सांगायचे, वीस एकवीस बावीस सगळे कोठे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, शेड दाखवत आहे बकऱ्या आपल्याला.
वस्तू बी चांगल्या आहेत, दुधाच्या शेळ्या आहेत, सगळ्या सुपर बकऱ्या आहेत. मोठी बकरी का बाबासाहेब ती सगळ्या दुधाच्या शेळ्या आहेत दादा. ती बाय बाबासाहेब, ती दुधाची आहे. हे बा, या दुधाच्या शेळ्या
मित्रांनो बघू शकता तुम्ही, सगळ्या दुधाच्या शेळ्या आहे. यांची फायनल रेट काय आहे बरं प्रत्येकी?
पंधरा हजार फायनल.
त्यापेक्षा कमी नाही होणार.
ही गाभण आहे.
ही गाभण आहे. मित्रांनो बघू शकता,
सांगायची अठरा एकवीस खोटे दादा त्यांची किंमत, त्यांची अठरा हजार किंमत राहील.
हिला किती दिवस बाकी आहे आता? महिनाभर समजा.
महिनाभर लेट ती.
मित्रांनो पिल्ले बघू शकता, गावरान आहे का? आणि म्हणजे अलग द्यायचे का बकरे सोबत आहे?
देऊन टाकू दाम लागल्यावर.
आणि काय सांगितलं किंमत
जोडीचे साडेचार हजार रुपये
पिल्लाचे का? किती दिवसाचे ते?
पिलाचे, दोन दोन तीन तीन दिवसाचे.
पाट आहे का बोकड आहे?
दोघी पाटी आहेत त्या.
दोन्ही पाठी. मित्रांनो बघू शकता तुम्ही, असे पिल्ले आहे सात सात आठ. जोडीचे साडेचार सांगितले का? कमी किती होईल फायनल?
जोडीचे साडेचार.
पस्तीस छत्तीसशे रुपयापर्यंत दिल्या जाईल जोडी ती.
तीन हजारपर्यंत, त्याच्या खाली नाही होणार.
पस्तीसशे छत्तीसशे रुपयापर्यंत नाही होणार.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, असे रेट आहे. गावरान पिल्ल आहे. तर मित्रांनो, आता जसं तुम्ही बघू शकता, या गावरान शेळ्या आहे आणि टोटल पाच शेळ्या आहे ना, आणि फायनल ते दहा हजार रुपये रेट सांगते आहे. आणि त्यांच्या खाली हे दोन दोन बच्चे, एकदा तुम्हाला शेळ्या दाखवून देतो. आणि हे त्यांचे बच्चे बघू शकता तुम्ही, प्रत्येकी शेळ्यांचे दोन दोन पाट बोकड्या किंवा पाट दोन्ही पाट राहू शकता, असा विषय आहे. गावरान शेळ्याचे हे रेट चालू आहे.
एकूण आठ
मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, तर हे जे अकरा शेळ्या यांची विक्री झालेली आहे, तर बघू आपण किती मध्ये दिलेलं आहे. तर
या सहा बकऱ्या,
हां,
बारा बच्चे आणि एकूण पाच बकऱ्या गाभण आहे.
बारा बच्चे, पाच बकऱ्या गाभ नाही.
हो,
आणि किती मध्ये दिलं दादा टोटल?
या बारा हजार दोनशे रुपये दिला दादा.
बारा हजार दोनशे.
हो, गावरान.
गावरान आहे का? पूर्ण गावरान आहे.
हो, ते पाहिजे ना घेणाऱ्यांचा युट्यूब घेऊन घ्या.
तुम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकता. कसं वाटलं तुम्हाला बाजार?
बाजार एक नंबर वाटला ना.
अं, स्वस्त पडले का बकऱ्या?
हा.
तुम्ही फार्म आहे का तुमच्याकडं बकऱ्याचा?
हा, गोट फार्म आहे ना.
गोट फार्म आहे का?
हा, आता साठ बकरी आता परत या घेतल्या,
किती बकऱ्या आहे आपल्याकडं? या किती अकरा घेतल्या टोटल?
अकरा घेतल्या.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, याच्यात पाच गाभण आणि बाकी खाली झालेले आहे आणि
बाकी जणे जणेले.
तिला दोन दोन पिल्लू आहे, सहा बकरा दोन दोन पिल्लू आहे.
दोन दोन पिल्ले.
हा.
तर असा विषय मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर शनिवारी येतात तुम्ही खरेदीला
हा, दर शनिवारी येते. दर शनिवारी दहा पंधरा बकऱ्या घेतो आम्ही दर शनिवारी.
घेताच तुम्ही. आणि आज कसं वाटलं बाजारचे रेट? कमी का जादा आहे?
जादा आहे.
जादा आहे थोडे. तर मित्रांनो जसं मागणीवर राहतं, जशी मागणी तशी रेट समजा बाजारात चढ उतार होत राहते, क्वालिटी आहे समजा.
हा, क्वालिटी बी बकरींची नाही का.
आणि दुधाला वगैरे कसं चालतं बकऱ्या?
दूध आणली बच्चेच पाजतो, बच्चे तयार करायचे.
बच्चेसाठी समजा, बच्चे तयार करायचे.
हा, पूर्ण पालव आहे.
आणि बोकड तुम्ही विकून टाकता समजा, साधारण काय किमतीला जातो बोकड?
हा, जातो तरी सात साडेसात हजार रुपये सहा महिने.
किती महिन्याचा? सहा महिन्याचा. वजनावर राहतं का ते?
हा, वजनावर.
वजनावर राहतं. तर असा विषय मित्रांनो. आणि ज्या पाठे राहते ते घरीच तयार करता तुम्ही, ते पण विकता नाही का?
हा, नाही नाही, पाट नाही विकत.
मित्रांनो आपण कमेंट करा, यांच्या गो- यांच्या फार्मवर नक्की जाऊ आपण, भेट देऊ आणि तिकडे व्हिडिओ पण बनवू आपण.
अच्छा.
काय किंमत सांगितली दादा यांची?
ही चीज पालन शरीर.
हा, काय किंमत सांगितली?
हा, यांचे तिघींचे पस्तीस हजार.
हम्म? पस्तीस हजार रुपयानं. आणि फायनल किती होईल?
बत्तीस पर्यंत देऊन टाकू.
आणि पिल्ल,
पिल्लू दोन पिल्लू दिले एकला.
ही पिल्ल पण विकण्यासाठी का का बकऱ्याचे आहे?
हा हा हा, बकरे पिल्ले ही हा हा हा, यांचे अठरा हजारने.
हिची ही गावरानच आहे का? सगळ्या गावरान आहे. आणि यांची काय रेट? अठरा हजार रुपये. ती गाभण आहे का खाली झाली?
नाही, बच्चेवाले आहे सगळ्या.
बच्चा आले सगळे. आणि खाली काय काय दिलेलं आहे?
पाट पाट बोकड्या, पाट बोकड्या आहे.
आणि काय किंमत म्हणले तुम्ही?
अठरा अठराचे द्यायचे तर बावीस बावीस हजार सांगायचे, अठरा अठराचे द्यायचे.
अठरा अठरा हजार. त्यापेक्षा कमी नाही होणार.
नाही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, असे रेट चालू आहे सध्या.
काय किमती सांगितल्या यांच्या? किमती काय किमती काय म्हणलं?
किमती
पाच हजार, सहा हजार, चार हजार.
किती महिन्याचे?
हे जे दहा दहा महिन्याचे और हे सहा सहा महिन्याचे.
हे सहा सहा महिन्याचे, पाच ते साडेपाच हजारपर्यंत. सगळे गावरान आहे का?
हा, गावरान आहे ना.
मित्रांनो, बोकडचे असे रेट आहे, बघू शकता तुम्ही.